नमस्कार, मी प्रियंका माझ्या यूट्यूब चॅनलवरती सर्वांचे मनपूर्वक स्वागत करते. तर आज आपण मस्त अशी चमचमीत हिरव्या वाटाण्याची भाजी बनवलेली आहे. तर हा सुका वाटाणा आहे, हे नवीन ताजे शेंगावाले फ्रेश वाटाणे नाहीत, तर सुक्या वाटाण्याची मस्त अशी भाजी बनवली आहे. तर चला आपण रेसिपीला सुरुवात करूयात लगेच. तर इथं मी सुके वाटाणे जे आहेत ते चार ते पाच तास आपल्याला अशा पद्धतीने भिजवून घ्यायचेत. तर हे मी भिजवून घेतलेले आहेत. यासोबतच एक मोठा बटाटा जो आहे तो अशा पद्धतीने मोठ्या फोडी करून कट करून घेतलाय. यासोबत एक कांदा आणि एक टोमॅटो मी कट करून घेतलेला आहे. एवढीच पूर्वतयारी आपल्याला करायची आणि लगेच फोडणी द्यायची. तर ही भाजी कधीही कुकरमध्येच बनवायची, म्हणजे एकदम आपली पटकन बनवून तयार होते. तर कुकर गरम झालेला आहे, यामध्ये आपल्याला एक दोन चमचे तेल घालायचे. तेल छान गरम होऊ द्यायचे आणि यामध्ये मोहरी घालायचे. पण आमच्या घरी या भाजीमध्ये मोहरी आवडत नाही म्हणून मी घातली नाहीये, तुम्हाला आवडत असेल तर जरूर घाला. आणि त्यानंतर आपला जो कट केलेला कांदा होता तो यामध्ये घालून घ्यायचा आहे. तर कांदा आपल्याला मस्त असा छान सॉफ्ट होईपर्यंत, गुलाबी रंगावर येईपर्यंत परतून घ्यायचा आहे. तर कांदा छान आपला व्यवस्थित परतून होते. कांदा व्यवस्थित परतून झाला की त्यानंतर जो आपला टमाटर होता कापून ठेवलेला तो यामध्ये घालून घ्यायचा आहे आणि तोही आपल्याला छान असा परतून घ्यायचा आहे. तर पाहू शकता कांदा आपला छान गुलाबी रंगावर परतून झालाय. तर टोमॅटो घालायचा आहे आणि टोमॅटोही आपल्याला हलकासा परतून घ्यायचा आहे. खूप जास्त परतायची गरज नाहीये, कारण आपल्याला नंतर हे कुकरमध्ये शिजवायचं आहे. तर त्यासाठी आपल्याला हलकं हलकं हे फक्त कच्चेपणा जाईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. टमाटरचा कच्चेपणा गेला आपला की यामध्ये आपल्याला मसाले घालायचे आहेत. तर मसाल्यांमध्ये मी इथं जराशी हळद पावडर घातलेली आहे. हळद पावडर घालून झाली की त्यानंतर आपल्या आवडीनुसार यामध्ये आपल्याला लाल तिखट घालून घ्यायचं आहे. तर तुम्ही किती तिखट खाताय यानुसार यामध्ये तुम्ही लाल तिखट घाला. आणि सोबतच मी चवीनुसार मीठ घातलेलं आहे आणि कुठलाही आपल्याला सब्जी मसाला किंवा गरम मसाला यामध्ये एक चमचाभर घालून घ्यायचा आहे. तर बस एवढ्याच मसाल्याची गरज लागते, खूप जास्त मसाल्याचीही गरज पडत नाही याला. आणि मसाले हलकेसे आपल्याला परतून घ्यायचे आहेत. गॅसची फ्लेम आपल्याला लो टू मीडियमच ठेवायची आहे कधीही मसाले घालताना. आणि मसाले हलकेसे परतून झाले की यामध्ये जे आपण वाटाणे आणि बटाटा जो आहे तो कट करून ठेवलेला होता त्यातलं पाणी काढून घ्यायचे आणि ते आपल्याला या मसाल्यांमध्ये घालून घ्यायचं आहे. तर एक मिनिटभर या मसाल्यासोबत हे आपले वाटाणे जे आहेत ते अशा पद्धतीने आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. मसाल्याचे मस्त असे कोटिंग आपल्या बटाट्यावर आणि वाटाण्यावर मस्त असे येते. त्यासाठी इथं जो आपला वाटाणा आहे तो एक मिनिटभर आपल्याला अशा पद्धतीने परतून घ्यायचा आहे. तर मसाल्याचा छान असा मग वास असतो तो या बटाट्यामध्ये आतपर्यंत जातो. त्यासाठी इथं हलकंसं आपल्याला हे मसाल्यावरती परतून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला यामध्ये जरासं गरम पाणी घालायचं आहे वाटाणे शिजण्यासाठी. तर ही भाजी जी आहे ती आमच्या इथे टिफिनला पण खूप आवडते माझ्या घरामध्ये, पण आज ही मी घरी रात्रीच्या जेवणामध्ये बनवली होती. तर त्यासाठी काय करायचं, इथे मी पाणी घातलेलं आहे यामध्ये. तर पाणी घालताना जर तुम्ही ही भाजी टिफिनला बनवताय तर पाण्याचं प्रमाण जे आहे ते थोडंसं कमी ठेवायचे आणि जर घरी खायला बनवताय तर यामध्ये थोडंसं वाटीभर पाणी जास्त घालायचे. तर रात्रीच्या जेवणासाठी बनवली होती मी, भातावर खाण्यासाठी पण ही भाजी खूप छान लागते. तर भातासोबत खाण्यासाठी थोडासा रस्सा लागतो, त्यासाठी इथे मी थोडं पाणी जास्त घेतलंय. तुम्ही जर टिफिनसाठी बनवताय तर फक्त आपले वाटाणे बुडावेत आणि थोडंसं पाणी यावरती वाटाण्याच्या वरती यावं एवढंच पाणी यामध्ये घालायचंय. पाणी घालताना कधी गरम पाण्याचाच वापर करायचा आहे. पाणी घालून एक वेळेला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचंय. त्यानंतर कुकरचं झाकण लावायचंय आणि मीडियम फ्लेमवरती याच्या आपल्याला फक्त दोन शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. जर शिट्ट्या जास्त झाल्या तर या वाटाण्याचा पूर्ण पूर्ण आपल्या जो पाणीपुरीसोबत खाण्यासाठी आपण रगडा बनवतो तशा पद्धतीचा रगडा बनून जातो. त्यासाठी शिट्टी घेताना काळजी घ्यायची आहे की फक्त दोनच शिट्ट्या घ्यायच्यात आणि त्यानंतर कुकर जे आहे ते आपलं व्यवस्थित थंड करून घ्यायचं. तर पाहू शकता दोन शिट्ट्यामध्येही आपली भाजी जी आहे ती व्यवस्थित शिजली जाते. तर इथं एक वेळेला भाजी जी आहे ती व्यवस्थित अशी मिक्स करून घ्यायची आणि लक्षात ठेवायचं आहे, तुम्ही टिफिनसाठी जरी भाजी बनवत असाल तरीही थोडंसं पाणी यामध्ये जास्त टाकायचं आहे, कारण अशा पद्धतीने वाफेवरतीही हे पाणी उडून जातं आणि आपली जी ग्रेव्ही आहे ती आटते नंतर, किंवा हा जो वाटाणा आहे तोही नंतर वाफ जाऊन याचे शिजतो आणखीन, तशा पद्धतीनेही यातलं पाणी कमी होतं आणि ही भाजी घट्ट होते. त्यासाठी थोडंसं पाणी जास्त ठेवायचे. तर पाहू शकता दोन शिट्ट्यामध्येही आपला वाटाणा जो आहे तो छान असा शिजलेला आहे. छान मस्त अशी आम्हाला पाहिजे अशी यामध्ये ग्रेव्ही झालेली आहे. तर आता यामध्ये थोडीशी चिरलेली कोथिंबीर घालायची आणि कोथिंबीर घातल्याच्या नंतरही व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचंय. तर मी इथं कोथिंबीर घालते आणि त्यानंतर हलकंसं आपल्याला मिक्स करून घ्यायचंय. तुम्हाला जर वाटलं की भाजी खूप पातळ झाली आहे ग्रेव्ही यामध्ये, तर काय करायचंय, याच्यातले जे बटाटे आहेत ते दोन तीन फोडी चमच्यामध्ये घ्यायच्यात आणि व्यवस्थित अशा स्मॅश करून घ्यायच्यात आणि त्या या भाजीमध्ये घालायच्यात. त्यामुळे काय होतं, भाजीला आपल्या दाटसरपणाही येतो आणि ग्रेव्हीही आपली घट्ट होते. तर असं करायचं नसेल तर अशा पद्धतीनेच ग्रेव्ही जी आहे ती खूप छान लागते. तर आपण एक वेळेला बटाटा शिजलाय का नाही तेही पाहून घेऊयात. वाटाणा शिजलेला आहे म्हणजे आपला बटाटा जो आहे तोही छान असा शिजलेला आहे. तर अशा पद्धतीने बटाटा बटाटा जो आहे तो स्मॅश करायचा आहे आणि भाजीमध्ये मिक्स करायचा आहे, जर तुम्हाला पातळ वाटत असेल तर, नाहीतर अशा पद्धतीनेही ही भाजी जी आहे ती मस्त अशी तयार होते.
तर एकदम कमी मसाल्यामध्ये पटकन बनवून तयार होणारी ही आपली वाटाण्याची भाजी जी आहे किंवा वाटाणा बटाटा भाजी जी आहे ती तयार आहे. तर इथं मी रात्रीच्या जेवणामध्ये बनवली होती. तर पाहू शकता माझी जी थाळी आहे ती पूर्ण तयार आहे. सध्या आंब्याचे दिवस आहेत तर आमच्याकडे दररोज आमरस असतोच. तर आमरस आहे, डाळ भात आहे आपला, चपाती आहे सोबत आणि मस्त अशी आपली ही झटपट तयार झालेली वाटाण्याची भाजी आहे. तर पाहू शकता लगेच ग्रेव्ही जी आहे ती आपली घट्ट होते. तर त्यासाठी थोडंसं पाणी जास्त घालायचं आहे, कारण थंड झाल्याच्या नंतर ही ग्रेव्ही जी आहे ती थोडीशी आटली जाते. तर चमचमीत अशी मस्त अशी इथं माझी वाटाण्याची भाजी बनवून तयार आहे. तर आजची आपली मस्त अशी वाटाण्याच्या भाजीची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट नक्की करा. आवडली असेल तर जाता जाता चॅनलला सबस्क्राईब नक्की करून जा आणि टिफिनसाठी एक वेळेला तरी ही भाजी जरूर बनवून पहा. एकदम पटकन तयार होते. सकाळच्या घाई गडबडीमध्ये खूप जास्त मसाल्याची गरज पडत नाही, याला खूप जास्त तयार तयारी करायची गरज पडत नाहीये. तर अशा पद्धतीने आजचा हा व्हिडिओ आपला रेसिपी इथंच तयार आहे. तर आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.